नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज चोवीस. आज दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे यांचा आभार कार्यक्रम यवतमाळ येथे पोस्टर ग्राउंड व मैदानावर संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन करून झाले. यावेळी उद्योग मंत्री उदय सामंत, जलसंपदा मंत्री संजय राठोड उपस्थित होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे स्वागत यवतमाळ जिल्हा शिवसेनेच्या वतीने पालकमंत्री संजय राठोड, सौ शालिनीताई संजय राठोड, जिल्हा संपर्क प्रमुख हरिहर लिंगणवार, जिल्हा प्रमुख श्रीधर मोहोळ, माजी आमदार विश्वास नांदेकर, जिल्हा प्रमुख उमाकांत पाप पापनीनवार, जिल्हा महिला आघाडी संपर्क प्रमुख कालिंदाताई यशवंत पवार, वैशालीताई मसाळ, माधुरीताई आराठे यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. तसेच यवतमाळ जिल्ह्यातील बंजारा समाज, तेली समाज, आदिवासी समाज, जैन समाज, धनगर समाज, वडार समाज, कोलाम समाज, मातंग समाज यांनी सुद्धा नामदार एकनाथ शिंदे यांचे स्वागत केले. तर यवतमाळ जिल्हा पालकमंत्री संजय राठोड यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले व उद्योग मंत्री उदय सामंत यांनी आपले मनोगत व्यक्त केले. जमलेल्या जनसमुदायास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संबोधित केले. धन्यवाद.
एकनाथराव शिंदे साहेब, शिवसेनेचे मुख्य नेते यांचं स्वागत यवतमाळ जिल्हा शिवसेनेतर्फे नामदार संजयजी राठोड, सौ शीतलताई संजय राठोड, शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख हरिहर लिंगणवार, जिल्हा प्रमुख श्रीधर मोहोड, जिल्हा माजी जिल्हा प्रमुख माजी आमदार विश्वास नांदेकर, जिल्हा प्रमुख उमाकांत पापिनवार, जिल्हा महिला आघाडी संपर्क प्रमुख कालिंदाताई पवार, वैशालीताई मासाळ, माधुरीताई आराठे, जिल्हा महिला आघाडी संघटिका विशालजी गणात्रा यांनी या यवतमाळ जिल्ह्याची ओळख असलेले कापूस, ज्याला आपण पांढरं सोनं म्हणतो, त्या कापसाचा हार देऊन आणि हनुमानजीची गदा देऊन सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांचं स्वागत करावं अशी मी त्यांना सर्वांना विनंती करतो.
एकदा जोरदार घोषणा द्यायचा आहे. सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो. जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की. यवतमाळ जिल्ह्याचं ओळख कापूस, ज्याला आपण पांढरं सोनं म्हणतो, आपला शेतकरी बांधव जे पिकवतो आणि अवघ्या देशात नव्हे जगात पाठवतो, त्या कापसाचा हार देऊन सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांचं यवतमाळ जिल्हा शिवसेनेतर्फे आपण स्वागत करतो आहोत. यानंतर बंजारा समाजाच्या
भावी असेल, बारा बुलतेदार असेल, अशा स्वतंत्र महामंडळे स्थापन करून त्यांना सामाजिक विकासासाठी पुढे आणण्याचा निर्णय साहेबांनी घेतला. आणि फक्त तो निर्णय घेतला नाही तर प्रत्येक महामंडळाला पन्नास पन्नास कोटी रुपयाचं या ठिकाणी तरतूद करून सुरुवातीला त्या महामंडळ सुरू करण्याचा प्रयत्न केला. आणि आज या महामंडळामुळे समाजाच्या विकासाला खऱ्या अर्थानं प्रवाह देण्याची समान संधी मिळालेली आहे. बंजारा समाजासाठी.
माननीय एकनाथ शिंदे साहेबांना बघण्यासाठी हजारोंची संख्या असते, याचं कारण माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी तुमच्या प्रती केलेलं काम आहे. आम्ही आज सगळे मंत्रिमंडळामध्ये काम करतोय. मी कोकणाचा उल्लेख केला. कोकणामध्ये देखील आजपर्यंत जेवढा विकास झाला नव्हता तेवढा विकास माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी करून दाखवला. हे आपल्या सगळ्यांचं भूषण आहे. आणि म्हणून मला आलेल्या सगळ्या शिवसैनिकांना एक नम्रतेची विनंती करायची आहे की शेवटी हा आपला ठेवा आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेब साहेब आज आपले मुख्य नेता म्हणून काम करतायत. त्यांनी दिलेला विचार म्हणजेच वंदनीय बाळासाहेबांचा विचार आहे आणि तो विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण कायमस्वरूपी कटिबद्ध राहिलं पाहिजे. आणि तीच विनंती आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं साहेबांचा एक सहकारी म्हणून, मंत्रिमंडळातील एक मंत्री म्हणून मी आपल्या सगळ्यांना करतो. आणि आमच्या प्रती असलेले प्रेम आणि शिवसेनेप्रती असलेलं प्रेम, साहेबांप्रती असलेलं प्रेम हे कायमस्वरूपी आपण असंच ठेवावं एवढीच विनंती कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मेळाव्याला उपस्थित तुमच्या सर्वांचे लाडके मंत्री, पालकमंत्री संजय राठोडजी, उद्योग मंत्री उदय सामंतजी, विश्वास नांदेकर, मनोहर चंद्रिकापुरे, हरिहर लिंगनवार, मंगेश काशीकर, श्रीधर मोहोड, पराग पिंगळे, कालिंदाताई पवार, आकाश राठोड, महेश पवार, अविनाश कदम, चिमणराव कदम, विनोद मोहितकर, भाऊराव ढवळे, राजूदास जाधव, विशाल गणात्रा, आको आकाश कोरेम आणि अरे आपल्या राठोडताईचं नाव घेतो, व्यासपीठावर सर्व मान्यवर उपस्थित आहेत आणि व्यासपीठ देखील आपलं भरगच्च असं मोठं व्यासपीठ आहे आणि हेच आपलं वैभव आहे. आणि समोर तुम्ही बसलेले हे आपलं ऐश्वर आहे, ही आपली संपत्ती आहे. तुम्ही एवढे समोर बसले नसता तर या व्यासपीठाची शोभा वाढली नसती. आणि म्हणून खऱ्या अर्थाने इकडे पण माझ्या लाडक्या बहिणी आहेत, इकडे लाडक्या बहिणी आहेत, इकडे लाडक्या बहिणी आहेत, लाडके भाऊ आहेत, लाडके ज्येष्ठ आहेत, लाडके शेतकरी आहेत. या सगळ्यांचं मी मनापासून खऱ्या अर्थाने आभार मानतो आणि तुम्हा सगळ्या शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना या एकनाथाचा तुम्हाला शतशः दंडवत घालतो. मुलगा एक सर्वसामान्य कुटुंबातून मी पुढे आलोय. मी देखील त्या काळात माझ्या आईची तगमग पाहिली आहे, कशी काटकसर करत होती. शाळेचे फी, दुधाचं बिल, राशनचं बिल, हे सगळं करताना पाहिलंय. आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर मी ठरवलं की माझ्या लाडक्या बहिणींच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणायचे असतील तर आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. आणि म्हणून लाडकी बहीण योजना आपण आणली. त्यावेळेस विरोधकांनी काहूर माजवलं, म्हणाले चुनावी जुमला, हे काय पैसे देणार नाहीत, हे दीड पंधराशे रुपये आणणार कुठून? पर पंधराशे रुपयामध्ये काय बहिणींना, महिलांना काय भीक देतात का, विकत घेतात का, असं करतात का, तमक करतात, अमक करतात. आणि कोर्टात पण गेले, कोर्टामध्ये गेले ही योजना थांबवण्यासाठी. मी तेव्हाच निवडणुकीत सांगितलं की या दुष्ट सावत्र भावांना लक्षात ठेवा, जेव्हा हे लोक निवडणुका येतील तेव्हा लक्षात ठेवा. तुम्ही एवढं चांगलं लक्षात ठेवलं की त्यांनी या योजनेत खोडा घातला, तुम्ही त्यांना चांगला जोडा वाजवला आणि पार भुई सपाट करून टाकलं, चारी मुंड्या चित करून टाकलं. आणि या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत कधीही दोनशे बत्तीस का पस्तीस आमदार महायुतीचे कधी आले नव्हते, ते तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आले. आणि एक इतिहास घडला. या इतिहास घडला, राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं. अडीच वर्ष केलेली मेहनत जी होती, काम होतं, विकास होता, लोकाभिमुख योजना होत्या, कल्याणकारी योजना होत्या. माझ्या लाडक्या बहीण योजना, लाडक्या भावांना स्टायपंड योजना, युवा प्रशिक्षण योजना, ज्येष्ठांच्या योजना, शेतकऱ्यांच्या योजना, शेतकरी सन्मान योजना, बारा हजार वर्षाला प्रधानमंत्री महोदय द्यायचे, बारा हजार आपलं राज्य सरकार देते, एक रुपयात पीक विमा योजना, अशा अनेक योजना सुरू केल्या. पावसामुळे होणारं, अवकाळी पावसामुळे होणारं नुकसान सोळा हजार कोटी रुपये अडीच वर्षाच्या कालावधीत दिलं आणि टोटल पंचेचाळीस हजार कोटी रुपयांच्या योजना आपल्या महायुती सरकारने शेतकऱ्यांच्यासाठी दिल्या. आणि म्हणून शेतकरी, कष्टकरी, वारकरी, धारकरी, माझ्या महिला भगिनी, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, या सगळ्यांना त्या योजनांमध्ये सामावून घेण्याचं काम आपण केलं. आणि विरोधक पांढरे फटाक चेहरे झाले जेव्हा जसं लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले, लगेच म्हणाले लवकर काढून घ्या, लवकर काढून घ्या, नाही तर सरकार परत घेईल. अरे हे देणारं सरकार आहे, हे घेणारं सरकार नाही. आणि तुम्हाला मी सांगतो, या लाडक्या बहिणींची योजना जी सुरू केली आहे, या पात्र लाडक्या बहिणींची योजना कधी बंद होणार नाही. आणि म्हणून ज्या योजना आम्ही सुरू केल्या त्या योजना आम्ही कधी म्हणणार नाही प्रिंटिंग मिस्टेक, कारण यापूर्वीच्या काँग्रेस आघाडी सरकारने ज्या योजना दिल्या, वीज बिल माफ केलं म्हणून योजना दिली, निवडणूक झाल्यावर वीज बिल पाठवली. ते म्हणाले निवडणुकीतले काय सगळेच काय निर्णय पाळायचे असतात का? अरे आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो. आणि म्हणून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे विचार, आनंद दिघे साहेबांचे विचार पुढे घेऊन आपण जातोय. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण काम करतोय. आणि म्हणून सर्वसामान्य माणूस हा आपला आत्मा आहे, सर्वसामान्य माणूस हा आपला केंद्रबिंदू आहे, शेतकरी हा आपला केंद्रबिंदू आहे, शेतकरी आपला अन्नदाता आहे, मायबाप आहे. आणि म्हणून त्यासाठी ज्या ज्या काही योजना आम्ही केल्यात त्या बिलकुल पुढे चालू राहणार. आता संजय, काय सध्या काहीतरी I P L चालू आहे का? I P L चालू आहे. I P L मध्ये कोण चॅम्पियन ठरेल, फायनल मॅच जेव्हा होईल ते कळेल. पण माझ्यासाठी खरे चॅम्पियन माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके तरुण, लाडके ज्येष्ठ आहेत. आणि म्हणून तुम्हारा एहसान, तुम्हारा एहसान कभी चुका नहीं सकता, तुम्हारा एहसान कभी चुका नहीं सकता. मांग लो अगर जान तो इनकार नहीं कर सकता.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.